मित्रांनो, नक्कीच आज मुंबईच्या बिंजोरच्या शर्यती आणि त्यामध्ये आपल्या मुंबईमधले चर्चेत असणारे आता नवीन नवीन नंदी येत आहेत, त्यामधलाच एक सर्जा आजच उसाटणे मैदान होता आणि मैदानामध्ये एक चांगला असा फेरा पडाला मथुरच्या गळ्यामध्ये. तर आपण त्यांचा पूर्ण परिचय जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपला परिचय द्या.
माझं नाव अभिजित जितराज कदम, आनंदनगर.
नक्कीच. आणि आपल्या नंदीचं नाव?
सर्जा.
आज कुठेतरी या सर्जाला उजेडात आणण्या, जसं म्हणतात का नंदी पलातो परंतु चर्चा होत नाही, पण आज चर्चेमध्ये आणण्याचं काम कुठेतरी मथुरच्या माध्यमातून आज झालं, काय म्हणणार?
मथुर आमच्यासाठी देव आहे आणि शुभमला रात्री आम्ही बोललो की शुभम फेरा मारायचा आहे, आम्हाला खूप इच्छा आहे सर्जा आणि मथुर आपण गाडी पळवू म्हणून फेऱ्यासाठी. शुभमला चालेल दादा बैल घेऊन या उसाटण्याला, आपण फेरा काढू म्हणून.
दादा, आपण बघतो का प्रत्येक नंदीला इच्छा असते का कुठेतरी एक चांगल्या नंदीमध्ये फेरा पडेल आणि आपला बैल ऊर्जेचा देईल, काय म्हणणार, फेरा कसा पळाला?
अत्यंत उत्तम असा फेरा पळाला आणि दोन्ही बैल म्हणजे घरचीच तशी, मथुर झाला आणि सर्जा झाला.
आज आपलं नातं काय सांगणार, कारण का कसं कॉन्टॅक्ट झालं किंवा कसं नियोजन झालं आपलं सर्व?
शुभम म्हणजे जिथपासून मथुर पळतोय आज 5 ते 6 वर्ष झाली, तिथपासून आम्ही शुभमच्या आणि आपल्या मथुरच्या पाठीमागच असायचो, फक्त कासरा धरायचो. आणि आता आम्हाला आमचा वासरू गेल्या वर्षी आम्ही घेतला आणि ह्या वर्षी शुभमला फक्त बोललो की आम्हाला मथुरमध्ये एक चान्स दे फेऱ्यासाठी, त्यांनी बैल लगेच दिला.
दादा, जसं म्हणतं का आपण मथुरच्या सोबतच असायचो, म्हणजे तुम्हाला शर्यतीचा नाद हा खूप आधीपासून आहे?
हो, आधीपासून आहे.
आणि आपल्याकडे नंदी नव्हता, पहिल्यांदा नंदी खरेदी केला?
आहेत, 2 नंदी आहेत. हा आता चांगला पळतोय म्हणून हा टाकला ते.
आणि कसं काय म्हणजे आता मथुरच्या सोबत पळायचं म्हणजे कुठेतरी आपल्या नंदीला देखील चांगलं स्पीड पाहिजे.
हो.
आणि या स्पीडचा अंदाज कसा लागला आपल्याला?
म्हणजे ह्या वर्षी डिसेंबर आपल्या ऑक्टोंबर महिन्यापासून जिथून मैदानं चालू झाली आपली पाऊस संपल्यापासून, त्याची ही 25वी शर्यत आहे आणि आज फेरा मारला.
आज 25 शर्यतीमध्ये काय रिझल्ट होता?
25 शर्तीमधले आम्ही 23 शर्ती विन आहे, 2 शर्ती आमच्या पडल्यात.
नक्कीच कुठेतरी आज आपल्या दावणीला देखील एक लक्ष्मी लागली आणि ही नंदी काय ओळख करून देताना आणि काय बैलगाडा क्षेत्रातून शिकवण भेटतं आपल्याला?
हां, खूप म्हणजे मैत्री करण्याचं म्हणजे काय म्हणतात ना, जिवंत उदाहरण हा बैलगाडी शर्यत.
आज या नंदीचे मुले जी प्रत्येकामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण झाली, त्याविषयी काय म्हणणार?
अशीच ओळख होत राहो हीच देवाकडे प्रार्थना.
कोण कोण असतं आपल्या नंदीसोबत, कोणाकोणासोबत आपला नंदी पळालेला आहे?
नंदी एलकुन भिवंडीचा मुकुंद शेठ ठोंबरे त्यांच्या पबजीमध्ये पण पळाला आणि आज मथुरमध्ये पळाला.
म्हणजे आता कुठेतरी चांगल्या पैऱ्यामध्ये दिसतो आणि तसं नंदीना पैऱ्यांची मागणी देखील येते किंवा असं म्हणजे जसं समोरून एक आपल्याला मागणी येते का पैऱ्यासाठी नंदी मिळेल का, म्हणजे काय तुमची इच्छा असेल का आपला नंदी कोणत्या नंदीमध्ये टाकावा किंवा त्या समोरच्या नंदीचा स्पीड काय असावा, काय अंदाज?
मोठे पैरे हो हो. आमचं वासरू छोटं आहे आणि आम्हाला म्हणजे मोठे पैरे आम्ही म्हणजे एका फोनवर भेटतात हेतच खूप आम्ही हे आहे, समाधानी आहोत.
खरेदी कुठून होते आपल्या नंदीची?
नंदी साताऱ्यातून घेतलेला.
आणि आत्तापर्यंत आता मुंबईला आणल्यापासून आपल्याकडे किती किती वर्ष झाले?
गेल्या वर्षी पण होता पावसाळी घाटावर, भूषण शेडगे, भुगाव पुणे यांच्याकडे होता आणि आता परत उतरवल्यापासून शर्ती चांगल्या झाल्या.
नक्कीच या नंदीची आपण बघितली ना का एक काय खासियत आवडले, कारण का आपण जेव्हापासून घेतले ते म्हटलं 25मधून 23 शर्यती गुलाल भेटले.
विन हो, गुलाला ते.
काय खासियत अनुभवला आपण?
चारी खांदी पळतो.
चारी गांधी बोलतो.
चारी खांदी पळतो.
नाराज नाही केला कधी त्याने.
आणि काय अपेक्षा असणार, कारण का आत्ता देखील आपला म्हणजे वासरू सुरुवात झाली एक शर्यत क्षेत्राला आणि त्याच्याकडून काय अपेक्षा असणार आपली?
हां, हो हो हो. आमच्यासाठी मथुर देव आहे आणि मथुरमध्ये पळायला भेटलं आम्हाला एवढ्या कमी वयात वासराच्या, ह्याच्यापेक्षा दुसरं भाग्याची गोष्ट काही नाही.
कुठेतरी आत्ताच्या मुंबईमध्ये एक क्षेत्रामध्ये बिंजोरच्या शर्यत होतात आणि खुन्नस देखील जसं म्हटलं का आधीपासून खुन्नसी देखील होत होत्या, पण आता कुठेतरी क्षेत्र सुधारले आणि एक चांगल्या मैत्रीबरोबर लढत होतात. आपण याविषयी काय म्हणणार?
हे मैत्री करायचं बैलगाडा क्षेत्र आहे, भांडण नकोच आपल्याला, मैत्रीपूर्वक शर्यती करू.
नक्कीच. आणि दादा शुभेच्छा असतील आपल्याला आणि आपल्या पुढच्या येणाऱ्या वाटचालीस अजून जास्त पल दाखवील आणि अजून जास्त चांगल्या पायऱ्यांमध्ये देखील दिसेल आपला नंदी 100%. दादा कधी मथुरसोबत पलताना देखील माहित बिंजोरला दिसेल का कधी?
चांगला जर वासरू पळाला अजून एक महिनाभर तर आम्ही नक्कीच परत एकदा मागू आणि गाडी पळू.
बिंजोड नक्कीच दादा, शुभेच्छा असतील.
धन्यवाद.